पण त्यातल्या काही अडचणी आहेत त्या आपल्याला दूर कराव्या लागतील तर ते कसं आहे की तुम्ही एकदा मला असं वाटतं या तुमच्याही काय आयडिया आहेत ते समजून घेऊ काय अडचणी आहेत त्याही आपण त्याच्यावर चर्चा करू आणि मार्ग काढायचा प्रयत्न करू आपल्याला मार्गच काढायचा आहे आपल्याला काही म्हणजे तुम्हाला माहिती आहे पहिल्या दिवशीपासून मी एक खंबीर भूमिका यात घेतली आहे पण त्यात वेळोवेळी अडचणी गेल्या आहेत तर तुमचाही अभ्यास आहे तुमच्या अभ्यासाच्या अनुरूप किंवा तुमच्या सोबतचे जे काही यांचा अभ्यास असेल अशा लोकांना सोबत बसू तर ऍडव्होकेट जनरलला बोलून घेऊ ऍडव्होकेट जनरलशी आपण त्या ठिकाणी तुमच्या बैठकीत चर्चा करू आणि त्यातला मार्ग काढायचा प्रयत्न करून पड तर तुम्ही जरूर या कारण काय बघा म्हणजे तुमचं आता तुम्ही उपोषण केलं लोक हा मुद्दा तुम्ही अडणीवर आणला लोकांनी देखील त्याला एक चांगलं समर्थन दिलं पण शेवटी मार्ग तर बैठकीतला आणि चर्चेतच निघेल की तर त्यामुळे मला असं वाटतं की आता उपोषण सोडावं आम्ही नीट दखल याची आणि आपण विनंती वेगळा आपल्याला मी मागच्या वर्षी पंढरपूरला याच मुद्द्यासाठी सोळा दिवस उपोषणाला बघितलं होतो बरं त्यावेळेस माननीय एकनाथ शिंदेचे मुख्यमंत्री होते हो आणि त्यावेळेस नाही त्यावेळेस हो, हो। हो, हो। ते पहिल्यांदा शंभर साहेब आणि पंधराकांताला पाठीला आले होते प्रकाशांना त्यांना म्हटलं तुम्ही असं बोलले आणि थोडं फायदा निकाल याच्याकडे किती काही आंदोलन केले कुठे काही स्वतः दिले गेले तुम्ही त्यावेळेस त्यांच्या सैनिक अडचणी एक महिना लागेल ते पत्र आज माझ्याकडे आता हे पर्श्लेट झालं पंचवीस सप्टेंबरला मी उपचार सोडल होतो सोळाकडून आपले पाच बरोबर आहे ते बरोबर आता काय झालंय म्हणत आहे की दोन एक पूर्ण की ते आपण ताक्याही उघड नाही म्हणूनच माझं म्हणणं काय बघा कोणी काही म्हणजे मी लिहून दिलं त्यांनी लिहून दिलं तरी जोपर्यंत आपण चर्चा करत नाही ना आज बरोबर त्यातनं यातनं मार्ग निघू शकत नाही बघा हे जर सोपं असतं तर आतापर्यंत होऊन गेलं असतं पण तुम्हाला माहिती लोकांनी केसेस केल्या कोर्टात केसेस झाल्या आपण भूमिका मांडली आपण त्याच्यामध्ये आपली बाजू घेतली परत त्यात काही कोर्टाने अडचणी निर्माण केल्या जुना एक अहवाल मागच्या सरकारने काय पाठवला तोही तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे काय अडचणी निर्माण झाल्या तर आपल्याला बसून त्यातलं तुमच्यापर्यंत <laughs> दोन हजार पासून चौदा पासून राहतात ग्रामपंचायत पासून लोकसभेपर्यंत धंदा आपल्याला भर भरून देतात हे जे साडेतीन टक्के आहे तो विषय सोडून द्या कोर्टाचा विषय कटकेचा विषय लोक कोर्टात जातात खेळतात अमेरिका साडेतीन टक्के हे जर आपण एस टी सी तर आता एस टी सी सुप्रीम कोर्टानं त्याला मान्यता दिली ते तुम्ही उपयोगीकरण करू शकता एसटी मूळ आदिवासी ते त्यांचं तसंच आम्हाला त्यांचा अजिबात आम्हाला आमचं हक्काचं सोडतो आरोग्य एस टी का आम्हाला एसटी की का, जे काय करायचं ते करा तुम्हाला सांगतो काय येतोय आपण आता हेच सुचवलं होतं आपण जे करणार होतो हेच करणार होतो पण त्यातला प्रश्न एवढाच निर्माण होतो की हे एस टीचं आरक्षण तुम्हाला माहितीये की केंद्र सरकार राष्ट्रपतीच्या मान्यतेने देत त्याकरता राज्य सरकारला आव्हान दाखवावा लागतो हो तर तो जो आव्हान पहिला मागच्या सरकारने एसटीत बसत नाही असा पाठवला म्हणून आपण टीस तयार केलं आणि मग टीस मध्ये त्यांनी अर्धा आपल्या बाजून दिले तर अर्धा आपल्याकडून दिलं त्याच्यावरती अडचण झाली तर आताही म्हणजे हे राज्य सरकार जसं समजा एक मराठा आरक्षण आहे ये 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 एक प्रिस्क्राईब केलेली यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये पाच सात संस्था त्या संस्थांनी अभ्यास करून त्यांनी रिकमेंड केलेला एक रिपोर्ट लागतो तो आ, रिपोर्ट राज्याला पाठवावा लागतो तो केंद्रातलं जे आपलं जनजाती आयोग आहे ते जनजाती आयोग त्याच्यावर रिपोर्ट देतं त्या रिपोर्टच्या आधारावर मग केंद्र सरकार हे वर्गीकरण करत म्हणजे आपल्याला एम आपल्याला करता येत नाही पण एसटी आपल्याला करता येत नाही त्याचे अधिकार आपल्याला नाही म्हणून मी म्हटलं की या गोष्टी जर आपण बसलो तर मग त्यातला कसा मार्ग करायचा त्यातल्या काय अडचणी आहे त्यातला मार्ग काढू ना आपण आहे माहिती केंद्र सरकार दोन हजार चौदापासून आपलं ते बाबा इच्छाशक्ती असलेला एक तथ्य जो म्हणजे मला आता काय ना ऐका ना ऐका ना केंद्र सरकारच्या हाती नाही तुम्ही लक्षात घ्या सुप्रीम कोर्टाने जी प्रोसेस प्रिस्क्राईब केली आहे म्हणून आपण कोर्टाचा आपण विषय का केला कोर्टाने सुप्रीम कोर्टाने जे प्रिस्क्राईब केला आहे त्यानुसार ते बसवलं पाहिजे म्हणून कोर्टात गेलो आपण ती भूमिका वाटली पण तुम्हाला ते शिवसेनेकडे आपल्या दोन संघटना दोघांचा त्या विवादामध्ये त्यांनी थोडासा प्रॉब्लेम तयार केला आणि आपल्या बाजूने असलेलं थोडं इकडे तिकडे झालं पण काही हरकत नाही अजूनही ते आपल्या हातून नाही गेलेलं म्हणून मी काय म्हणतो तुम्ही एकदाच जर बसलात आणि असं आहे की कदाचित मी राजकीय माणूस मी चुकीचं सांगेन पण म्हणून तुम्ही जो म्हणाल तर त्या प्रकारचा वकील आपण बसू आपण याची बसवू ही प्रोसेस समजून घ्या मग ह्या प्रोसेसमध्ये जी राज्य सरकारला भूमिका आहे ती राज्य सरकार घेऊन राज्य सरकार मागे हटणार नाही पण ती सगळी प्रोसेस केल्याशिवाय हे होऊ शकत नाही म्हणजे मला कोणीही मोठ्या वकिलांनी पटवून द्यावं की बिना प्रोसेस तर येऊ शकते तर मी तेही करायला तयार आहे पण ते नाही होऊ शकत कारण हे संवैधानिक आरक्षण आहे आपण जे मराठा आरक्षण वगैरे देतोय हे संवैधानिक नाही हे सेक्युटरी आहे हे संवैधानिक आहे एसटी आणि एसटी हे संवैधानिक आरक्षण आहे त्यामुळे त्याची एक प्रोसेस वेगळी आहे तुम्ही त्याला एसटी ए म्हणा बी म्हणा टी म्हणा काही केलं तर प्रोसेस तीच आहे प्रोसेस वेगळी नाही आहे म्हणून तुम्ही माझी तुम्हाला विनंती तुम्ही जरा आमच्या सोबत आपण बसून यातून कसा मारण पाडायचा करू आणि तुम्हाला एक माहिती आहे की आम्ही म्हणजे आमची भूमिका पहिल्या दिवशी आहे आपल्या बाजूची आम्ही कुठे आणि आता तर तुम्ही इतकी चांगली तुम्हाला एसटीचं जे काही आताच आहे त्याच्यामध्ये घुसायचंच नाही आहे त्याच्यामुळे तुम्ही फार चांगली भूमिका मांडलेली आहे त्यामुळे त्याच्यात नाही मार्ग आपण काढू शकतो पण हे कसं आहे हे तुम्ही तिकडे बसले फोनवर आपण बोलतोय या होणार नाही आपल्याला बैठकी कवार बसून

आपण काही करून लागू करतो नाही ते नाही ते तुम्हाला लागू करून फायदा होत नाही कारण मराठा समाजाला ही आता जे आपण लागू केलं हैदराबाद खेळले ते आरक्षणाकरता लागू केलेलं नाहीये आहे ते जातीकरता लागू केलं आहे ते आरक्षणाकरता लागू नाहीये ते फक्त जातीकरता म्हणजे कोणाची एंट्री जर कुणबी असेल तर कुणबी समाजाला जे आरक्षण येते ते आरक्षण मिळत आहे आता आपली एंट्री जर त्या धनगर मिळाली तरी आपल्या जे धनगर समाजाचं आरक्षण हे एन्टीटीच आहे ते एस टी नाही आहे त्यामुळे हैदराबाद गॅजेट लागू करूनही त्याचा फायदा होत नाही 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 मला ते नाही की हे जे आता नंबरला जे धनगर आहे हो ते दोन आहे आपण सुद्धा एक कोर्टात आपण व्हिडिओ सांगितलं ना आपण कोर्ट अजून कोर्टात ते झालं नाही तुम्हाला माहिती आहे ती शोची काय भांगर झाली म्हणून आता आपण त्याच्यात सुप्रीम कोर्टात ती भूमिका घेतोय छत्तीस नंबरचे धनगर म्हणजे हे धनगराची भूमिका सुप्रीम कोर्टात घेतली आहे याला सगळं फार विलंब होत या गोष्टीला पण आता दादा तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या गोष्टी कायद्याच्या आहेत त्या कायद्यात सुटले की नाही त्या कायद्याच्या बाहेर जाऊन तर करता येणार नाही म्हणून तर तो तुम्ही एकदम चांगली भूमिका घेतली आहे की आदिवासींच्या ह्याच्यात तुम्हाला वाटे काही व्हायचं नाही तुम्हाला तुमचं तुमचं स्वतंत्र पाहिजे आहे त्यांना आदिवासी समाजातही आपण त्यांच्याशी चर्चा करू शकतो त्यांनाही सांगू शकतो की तुमच्या इथे फिरायचं नाही आहे त्यांनी तुम्ही विरोध करू नका आणि आपण कायद्यात ते कसं बसवायचं या संदर्भातला प्रयत्न करूया आम्हालाही जेव्हा भाऊ आम्ही प्रामाणिक तुम्ही तुमचं सोयीचं भाषण फार म्हणजे काळजीपूर्वक ऐकलं मी तसं ऐकत असतो तिथं म्हटलं की तुम्ही मागत राहा आम्ही देत राहतो आमची तेवढ्याची भूमिका आहे तर तुम्ही द्याल ही खरोखर प्रामाणिकपणे अजूनही म्हणजे मी काय तुम्ही बघा ना म्हणून जोपर्यंत ते कायदेशीर होत तो तो नाही तोपर्यंत आपण तो पर आदिवासीच्या योजना लागू केल्या त्या संदर्भात पैसे पण आपण दिले त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या फार गोधळा समोराला तुम्ही विषय बोलेल ते हा महत्वाचा मी आत्ता जे मागण्या दिल्या आहेत माल लोक सगळं सगळे येत होते आमचे मी माझ्या एकच मागणी ठाकरे भेटल्या गाड्या पाहिजे आम्हाला मिळेल त्याचं बरोबर आहे ते आपण मिळणार ते तर बरोबर आहे जोपर्यंत अमृत मिळत नाही तोपर्यंतची अरेंजमेंट आहे अमृत मिळवायची काय आता पर्याय म्हणजे आता आपल्या चर्चा झाले सगळे मंडळी आपला आपण प्रामाणिकपणे कबूल करतो हे कोर्टाना सुद्धा ज्यांचे कोर्टाला सुद्धा म्हणतो दिलं तर तेव्हा बोलतील गॅरंटी आणि काय करणार कुमार सांगतो तुम्ही नाही दिलं मी आपला गावोगाव घेणार लोकांना तुमच्या नावाला शिरला म्हणतो हे आपल्या दिलं बोललं यांना मतदान करू नका आम्ही काँग्रेसला मतदान करणार शिवाजीला करणार केलेला ते देखील ठाकरे मला गॅरंटी बरोबर आहे आता मी प्रामाणिकपणे विनंती करतो की तुम्ही हे जे विषय हे मला तुम्ही देखील द्या तुमच्या सोळा दिवस उपशन केला केला नाही मी तुम्हाला तुम्हाला ऐका ना यातल्या काही म्हणजे जी भूमिका आता मांडली ना ती लिहून मी तुम्हाला चर्चेला निमंत्रित करतो आणि मी तुम्हाला सांगू का शेवटी चर्चेने यातला मार्ग <गर्य> <गर्य> निघू शकेल बाकी म्हणजे <गर्य> उपोषण तुम्ही आता करून उपोषण आपण कशा करता करतो त्या अखेर आलेला आहे त्यामुळे आता चर्चा करून त्याचा आपण वाढत करायचा प्रयत्न तुम्ही पत्र तुम्हाला पाठवतो कशा प्रकारच तुम्ही त्या पत्राचा सन्मान करून चर्चेला या तर आता था। आम्ही एकदा <गर्या> एक दिसतो चर्चेनंतर <था।�गर्य> <गर्या> आम्ही ते एक आव्हान दिलेलं होतं त्याच्याबद्दल ते आपण मी उद्या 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 पत्र वाजवतो सगळं चांगले आहे त्यामुळे आपल्याला आता या सगळ्या गोष्टी करायच्या नाही मी उद्या पत्र देतो तुम्ही त्यांच्या पत्राचा थोडस आदर ठेवून आणि या संदर्भातली आपण चर्चे करता या चालेल ते पत्र तुम्ही ते पाहिजे मी जे दोन मुद्दे सांगितलेले मला एक तर लिगली छत्तीस नंबर आहे त्याच्याप्रमाणे काढू शकतो काढायचा नाही नाही अधिकार नाही आपण ते त्याच्यावर आपल्यावर लेखी आपल्याकडे एजी एजीच ओपिनियन आलाय की तसा डीआर नाही आपला आता पद्धतीने काय करा तुम्ही कशा पद्धतीनं गोरवाल हे मला लिहून दिला आपल्या सही आणि आप mm. पार ते जर mm. मला पोट की आता आज काय झालंय साहेब मी जरी आज बातम्याशी बोलत असतो तसे दीपक समोर शहरात किंवा आवाज जरी असला तर आपण काय होती जालन्यामध्ये जुके लोक या ड्रोनवर शहरात दिसले त्याच्यापेक्षा डबल लोक पोलीस त्यांनी दहा किलोमीटर दिली दिली नाही साहेब आतमध्ये आतमध्ये शहरात घडणं जागाच सगळ्या लोकांचा विश्वास म्हणा याच्या नजरा माझ्याकडे तेव्हा काय आहे की माझं मत हेच आहे की कुपोषण धरणे आणि या सगळ्या गोष्टी या महत्वाच्या आहेत पण ज्यांनी प्रश्न सुटणार नाही प्रश्न आम्हाला समोर सुटणार आहे आपण जे पत्र भाग आहेत कारण उद्या असेल या मग मी त्या विषयी नाही घेतो पण मला ठीक आहे तुम्ही म्हणलं असतं Up to the summer band, студ there is a Harriet Gottel, qu piorata work Б Could we get young by far and eben